नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. पत्रकार ज्या पद्धतीनं ज्यांना आम्ही लिब्रांडू म्हणून ट्रोल करतो आणि ते त्यांचा लिब्रांडूपणा परत परत सिद्ध करतात. आत्ता आम्ही तुम्हाला काल एक व्हिडिओ केला होता, आज मी तुम्हाला परत दोन क्लिप दाखवतो. एक आहेत महान पत्रकार राजदीप सरदेसाई, दोघेही मराठीच आहेत आणि त्यांनी ज्यांचे मुलाखती घेतल्या ते नेते मराठीच आहेत. पहिली क्लिप आहे नितीन गडकरी यांची, तुम्ही ती बघू शकता. राजदीप सरदेसाई नितीन गडकरींना काय बोलतायत तुम्ही ते बघा, म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगतो.
There was a conspiracy in the B J P to defeat Nitin Gadkari. सही है, गलत है?
पूरी गलत है।
आपको पहले लिस्ट में आपका नाम भी नहीं दिया गया. When the first list of the B J P came out before Lok Sabha, आपका नाम नहीं था. आपको मोदी जी को Nagpur एयरपोर्ट में मिलना पड़ा और मामला सॉर्ट आउट करना. ट्रू और नॉट?
मुझे तो आपके तरफ देखकर बड़ी ये आ रही है कि प्रधानमंत्री जब हर बार आते हैं तो प्रोटोकॉल के हिसाब से मैं मिलता हूं। आपको किसने, प्रधानमंत्री ने कान में आके बताया क्या कि मैंने उनको मिलकर पूछा कि मेरा टिकट कब देते हो करके? तुम्हारे पास क्या प्रूफ है?
मेरे पास कोई प्रूफ नहीं है.
तो, तो अब आप जरा जिम्मेदार जैसी बात करिए, ऐसी कोई बात नहीं।
मैं
और मुझे किसी ने ही आ, ये कहा नहीं। दूसरी बात, महाराष्ट्र की लिस्ट ही जो रिकमेंड होकर पहले पद्धति ऐसी होती है कि महाराष्ट्र पार्लियामेंट्री बोर्ड अपने सीटों को रिकमेंड करके दिल्ली भेजता है। जब महाराष्ट्र की लिस्ट ही नहीं आई थी और बाकी जगह से लिस्ट आई थी तो महाराष्ट्र का एक भी नाम नहीं आया था। तब मेरा नाम उसमें जब आया तब उसमें हुआ।
तुम्ही बघितलं, आता पहिली यादी जाहीर झाली, तुमचं नाव कसं नाही, मग तुम्ही जाऊन पंतप्रधानाला भेटले, त्यांना सांगितलं, मग तुमचं नाव आलं, असं सरळ विचारतेत. मग त्याला ज्या पद्धतीनं धुतलंय नितीन गडकरींनी ते तुम्ही बघितलं आता. खरं तर ह्यांना इतकंही माहीत नाही, महाराष्ट्राचे जे अर्ज भरायच्या ज्या तारखा होत्या त्या पद्धतीने भाजपनी त्यांचे मतदार त्यांचे उमेदवार जाहीर केले. ज्या ठिकाणी तातडीनं अर्ज भरायचा आहे, प्रचार सुरू करायचा आहे, त्या ठिकाणी पहिले नावं जाहीर झाली आणि त्या ठिकाणी ज्या Nagpur उशिराच्या ह्याच्यामध्ये होतं फेजमध्ये तुलनेनं, म्हणून ते नाव नंतर आलं. पण ह्यांनी काड्या कशा सुरू केल्या की तुमचं नाव नव्हतंच पहिल्या ह्याच्यामध्ये, गडकरी का नाही, मग सगळं म्हणजे हा जो अपप्रचार चालतो ना, नॅरेटिव्ह सेट करणं चालतं ना, हे बघा या पद्धती. आणि त्यांच्याच मंचावर जाऊन त्यांच्याच प्लॅटफॉर्म, त्यांचाच तो मंच वापरून त्यांच्याच माईकवरती त्यांची धुलाई मग करण्याची संधी नितीन गडकरींनी सोडली नाही. सरळ साधी गोष्ट आहे, ज्या ठिकाणी निवडणुका आधी तिथले नाव आधी येतील, ज्या ठिकाणी नंतर दुसरं दुसरा मुद्दा, भाजपमध्ये नितीन गडकरींच्या बद्दल नाराजी आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं? एरवी म्हणणं वेगळी गोष्ट आहे की इतक्या मोठ्या पदावरती बसलेला एक व्यक्ती आहे, त्यांच्या नावावर वाटेल तसे तेव्हा आरोप केले त्या स्फूर्ती घोटाळ्यामध्ये आणि त्या सगळ्या ह्याच्या पूर्ती का काहीतरी याच्यामध्ये त्यांचं त्या अध्यक्षपद गेलं आणि सगळी बोंब केली. वस्तुतः मागच्या म्हणजे मोदी एक आणि मोदी दोन N D A one, N D A two दोन्ही ह्याच्यामध्ये अतिशय कार्यक्षम मंत्री म्हणून आपली प्रतिमा नितीन गडकरींनी तयार केली. बरं, ही काही तेव्हाच केली असं नाही, या आधी सुद्धा महाराष्ट्रामध्ये युतीच्या राज्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालखंडामध्ये Mumbai Pune एक्सप्रेस हायवेच्या निमित्तानं पहिल्यांदा गडकरींचा डंका सगळीकडे वाजला की ज्याला सगळे विरोध करत होते, हे पर्यावरणवादी विरोध करत होते, सगळे भंकसपणा तेव्हा कसं करत होते. आणि आज ते तर राज्यापुरता विषय होता, पण आज पूर्ण अखिल भारतीय पातळीवरती मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांचं जे जाळं उभारलं गेलं, केवळ रस्तेच नाही, भूपृष्ठ वाहतूकच नाही, जलवाहतुकीच्या बाबतीमध्ये पण अतिशय वेगळे असे नवे प्रयोग नितीन गडकरींनी केले. त्या मंत्र्यावरती तुम्ही काहीच कारण नसताना तुमच्याकडे काही आधार नाहीये, म्हणजे ज्या पारावरच्या गप्पा असतात ना, म्हणजे उगाच शिळोप्याच्या गप्पा करणारे जे लोक असतात, टाइमपास करणारे पारावरती बसून, त्या पद्धतीनं तुम्ही इतक्या मोठ्या माध्यम समूहाच्या मध्ये संपादक पदावरती बसलेले आहात, तुम्ही प्रमुख पत्रकार तुम्ही आहात देशातले, तुम्ही अशा पद्धतीचे प्रश्न विचारता. नितीन गडकरी तरी निदान खमके आहेत, आधीपासून राजकारणामध्ये त्यांचं त्यांचं एक स्वतःचा त्यांनी निर्माण केलेला धाक आहे अगदी पहिल्यापासून आतापर्यंत सुद्धा, त्याच्यामुळे ते ताडकन उत्तर देतील हे आपण समजू शकतो. यापूर्वी पण त्यांनी, बरं हेच प्रकरण नाही, केजरीवालनी वारंवार जेव्हा माफी मागितली तेव्हा गडकरी, त्याच्यानंतर बाकीच्या सचिव कपिल सिब्बल, कितीतरी गोष्टींच्या होते जेव्हा असं झालेलं आहे की काहीतरी त्यांनी बोलायचं, मग बरोबर ह्या नेत्यांनी त्यांना पकडलं आणि त्यांना माफी मागायला लावलेली अधिकृतरित्या. आता जो दुसरा व्हिडिओ आहे मी तुम्हाला सांगतो, ज्याच्यावरती आम्ही कालही व्हिडिओ केलेला होता. साहिल जोशी म्हणून हे Mumbai तकचे पत्रकार आहेत, हेही मराठी आहेत, एकनाथ शिंदे मराठी आहेत. त्यांनी मुद्दाम त्यांचा इंटरव्ह्यू घेतला हिंदीमध्ये, जेणेकरून राष्ट्रीय पातळीवर जावं. एकनाथ शिंदेला ह्या लोकांनी किती अंडर एस्टिमेट केलं होतं कालच्या ह्याच्यात मी तुम्हाला सांगितलेलं. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, प्रत्यक्ष Mumbai ची नालेसफाई आणि तो जो विषय होता त्याच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे सारख्या ज्याच्याकडे वक्तृत्व नाही, ज्याच्याकडे आकर्षक शैली नाही, ज्याची हिंदी पण चांगली नाही, केवळ तो काम करणारा माणूस आहे, तळागाळात पोहोचणारा माणूस आहे, हा जो आत्मविश्वास आहे ना, त्या आत्मविश्वासाने कशी थप्पड मारलेली साहिल जोशीला तुम्ही स्वतः बघा.
लेकिन आपको मैं बताऊंगा, ये Mumbai का ब्यूटिफिकेशन हो रहा है, Mumbai के रास्ते हम बना रहे हैं, Mumbai का पोल्यूशन हम कर रहे हैं, कम कर रहे हैं, Mumbai का डीप क्लीन ड्राइव हम कर रहे हैं। अरे खुद मुख्यमंत्री जाता है नाले सफाई देखने के लिए, पानी भरा क्या इस साल? नहीं भरा। आज डीप क्लीन ड्राइव की वजह से पोल्यूशन कम हुआ है। मुझे कोई शर्म नहीं आती है जाने के लिए। और कभी आपने देखा है Mumbai को रास्ते को पानी से धोते समय? ये रिसाइकल वाटर से हम धो रहे हैं, कभी देखा था क्या? कभी देखा क्या?
मुख्यमंत्री जी, आप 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 दो आप एकनाथ शिंदे.
बोलते या Mumbai मुख्यमंत्री का, उन्होंने वो कहते हैं मुख्यमंत्री का यही काम है क्या? क्या मुख्यमंत्री का घर में बैठने का काम है क्या? मुख्यमंत्री का खाली फेसबुक लाइव करने का काम है क्या? अरे मुख्यमंत्री ने जाना चाहिए फील्ड पे, लोगों से मिलना चाहिए, लोगों को सुख दुख को जानना चाहिए, ये मुख्यमंत्री का काम होता है। हमारे बाला साहब ठाकरे जी बोलते थे, कोई भी आएगा तो उसको मंत्रालय में आने की जरूरत नहीं पड़नी चाहिए, मंत्री जाके नीचे उसको मिलना चाहिए।
तुम्ही बघितलं, जेव्हा एक मुख्यमंत्री अक्षरशः रस्त्यावरती उतरून काम करतोय, नालेसफाईचे कामं बघतोय, Mumbai चे सगळं ते हाल कसे आणि काय होतात पावसाळ्यामध्ये, आणि त्या तुलनेनं आता पाणी साचण्याचं प्रमाण कितीतरी कमी होऊन गेलं, म्हणजे फक्त जेव्हा पाऊस पडत असतो त्या थोड्या वेळामध्ये लगेच कसं निचरा होतो, हे सगळं समोर आहे. आणि त्यांना जो टोमणा मारलेला आहे एकनाथ शिंदेनी, त्याच्यातून दोन गोष्टी सिद्ध होतात. एकनाथ शिंदेचा तर आत्मविश्वास सिद्ध होतोच, तो मुद्दा नाही चाललेला, पण आपण मतदारांना तोंड देत असताना आपलं जे बलस्थान आहे ते स्पष्टपणे समोर मांडणे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यावर टीका करत असताना जे समोर आहेत उद्धव ठाकरे सारखे, म्हणून त्यांनी जो टोला मारलेला आहे की लोकांमध्ये मिसळायचं नाही तर काय करायचं, काय घरी बसून राहायचं, हा जो वारंवार आरोप प्रत्यक्ष शिवसैनिकाकडून केलेला आहे, स्वतः सर्वसामान्य कार्यकर्ते, नेते, मंत्री शिवसेनेचे हे सगळे बोंब मारत होते की हा आमचा मुख्यमंत्री नेता आम्हाला भेटतच नाही. आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित करतो आहोत. राजकीय सगळे बाकीची चर्चा ठेवा बाजूला, महायुती कशी फुटली आणि तुम्ही महाविकास आघाडीत गेलात, काय केलं, कोणी कोणाला, हे सगळं नंतरचं होतं. आज हा जो आरोप अक्षरशः शरद पवारांनी केलेला आहे की पक्ष चालवणं वेगळं आणि सरकार चालवणं वेगळं, त्याच सामनामधल्या मॅरेथॉन मुलाखतीमध्ये काँग्रेसचे मंत्री, माजी मुख्यमंत्री असलेले अशोक चव्हाणांनी आरोप केलेला होता की तुम्ही हे भेटत कसे नाहीत, फोन कसे उचलत नाहीत म्हणून. आणि आता हा सध्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हे जेव्हा तुमच्यावरती अशी टीका करतात आणि समोरासमोर यायला तयार, जे आम्ही कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं, ह्याच्याकडे यांच्याकडे काय उत्तर या पत्रकारांकडे? वारंवार एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर असताना सुद्धा आपण सर्वसामान्य कार्यकर्ते कसे आहोत, जनतेच्या प्रश्नासाठी सर्वसामान्यांमध्ये येऊन कसे मिसळू शकतो हे सिद्ध केलेलं आहे. आणि तरी सुद्धा हे बदमाश पूर्वग्रह दूषित असलेले त्याच्यावरती टीका करायचं थांबवत नाही, जेव्हा की त्यांचा मुद्दा फार सरळ साधा आहे. जनतेने आम्हाला हिंदुत्वाच्या जीवावर निवडून दिलेलं आहे, आम्ही हिंदुत्ववादी पक्षाबरोबर आहोत. जनतेनं आम्हाला त्यांची कामं करण्यासाठी निवडून दिलेलं आहे, आम्ही त्यांची कामं करण्यासाठी त्यांच्याबरोबर आहोत. जनतेने आम्हाला विकासासाठी निवडून दिलेलं आहे. खरं तर समृद्धी महामार्गाचं फार मोठं श्रेय एकनाथ शिंदे नाही, कारण तेव्हा ते त्या खात्याचे मंत्री होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. आणि जेव्हा ही संकल्पना समोर आली आणि मांडली तेव्हा त्या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे होते, ही गोष्ट विसरली जाते. आज मोठ्या मोठ्या शहरांमध्ये विकास कामं फार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि हे पत्रकार बदमाश नेमकी ही गोष्ट विसरायला लागले.
महाराष्ट्र हा सगळ्यात जास्त शहरीकरण झालेला, मला वाटतं महाराष्ट्राच्या खालोखाल त्याच्यानंतर तामिळनाडूचा नंबर लागतो. संपूर्ण देशामध्ये शहरीकरण झालेली जी राज्य आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर तामिळनाडू आहे. या महाराष्ट्रामध्ये शहरांचे जे प्रश्न आहेत किंवा इन्फ्रास्ट्रक्चर संरचनांच्या बाबतीमध्ये किंवा गुंतवणूक, मग त्याच्यामध्ये बुलेट ट्रेन आली, त्याच्यामध्ये मेट्रो आल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या, त्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग, आता हे शक्तिपीठ महामार्ग, हे सगळे महामार्गांचे विषय आले. या सगळ्यातून इन्फ्रास्ट्रक्चरल संरचना वाढण्याच्या बाबतीमध्ये जागतिक पातळीवरती गुंतवणूकदार या ठिकाणी तयार आहेत, कारण की त्यांना ह्याच्यामधलं जे वाढतं सगळं सामर्थ्य दिसतं आहे बाजारपेठेचं, आणि हे ज्या राज्यकर्त्याला कळतं तो राज्यकर्ता शहाणा. उद्धव ठाकरे आणि शरद पवार ह्या दुकलीनं महाविकास आघाडीच्या काळामध्ये जी Mumbai ची वाट लावली गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये, हा राज राजकीय पक्षाच्या चौकटीच्या बाहेरचा मुद्दा आहे. सगळे प्रकल्प त्यांनी रखडवले होते आणि ह्याचा फार मोठा रोष गुंतवणूकदार जे आहेत, फक्त भारतातले नाहीत, फक्त महाराष्ट्रातले नाही, जागतिक पातळीवरचे त्यांच्यामध्ये होता, कारण की ह्याच्यामुळे अर्थव्यवस्था ठप्प होते आहे. तुम्ही ह्या प्रकल्पाला वारंवार विरोध करता किंवा हे प्रकल्प रखडले जातात, या सगळ्यातून जी अडचण तयार होते त्या अडचणीला तोंड देता देता विकासाचा सगळं जे गती मंदावते, विकासाचा दर मंदावतो आणि ही सगळी अतिशय काय म्हणता येईल त्याला लाज आणणारी गोष्ट आहे महाराष्ट्राला. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी मिळून हे जे महायुती सरकार आहे ह्याच्यातलं राजकीय परत बाजूला ठेवा. या मुलाखतीमध्ये ज्या अतिशय काय म्हणता येईल त्याला आत्मविश्वासाने गडकरींचं तुम्ही समजू शकतो. गडकरी एका अर्थाने कंडिशन असे राजकारणी आहेत, दीर्घकाळचा त्यांचा अनुभव आहे, पण त्या तुलनेनं नवखे असलेले एकनाथ शिंदे सुद्धा ते सुद्धा जेव्हा ह्या पत्रकारांचं पूर्णपणे धुलाई करतात तेव्हा त्यांच्या पाठीमागे जो आत्मविश्वास आहे ना तो केवळ पक्षाचा नाहीये, तो केवळ हिंदुत्वाचा नाहीये, तो केवळ भाजप मोदीचा नाहीये. भारतामध्ये, Mumbai मध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या गुंतवणूकदारांना गुंतवणूक करायची आहे त्यांना जो विश्वास दिलेला आहे यांनी, आणि त्या आधारावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र गुंतवणूक खेचून आणतोय. आणि हेच सगळे बदमाश पत्रकार महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातमध्ये कसे नेले अशी आरडाओरडा करत होते, खोटेपणा करत होते, हा सगळा उघड होतो आहे आता. फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र हा गुंतवणूकदारांचं आवडीचं ठिकाण बनत चाललेलं आहे. या दृष्टीने याच्याकडे पाहायला पाहिजे. त्याच्यामुळे साहिल जोशी सारख्या पत्रकाराला किंवा राजदीप सारख्या पत्रकाराला नितीन गडकरी आणि एकनाथ शिंदे धुतात, त्याच्या मागचं कारण हे पण आहे की गुंतवणूकदारांची फार मोठी ताकद, फार मोठी शक्ती त्यांच्याकडे आहे. आणि हे सगळे डाव्यांच्या प्रभावामध्ये येऊन भांडवलशाह त्यांच्या नावानं बोंबा मारत होते. प्रत्यक्षात सर्वसामान्य लोकांना ह्याचा फायदा होत चाललेला आहे की ज्या माणसाला Nagpur मध्ये आपलं एखादं काम करून वापस यायचे आणि त्या ठिकाणचे रात्रीचे राहायचे, लॉजचे आणि बाकीचे पैसे वाजवायचे, त्याला समृद्धी महामार्ग फायदेशीर ठरतो आहे या छत्रपती संभाजीनगरहून गेल्याच्या नंतर. किंवा ज्यांना धार्मिक पर्यटन करायचं होतं, माहूर सारख्या ठिकाणी जायचं होतं, तर सकाळी लवकर जाऊन तिथलं दर्शन घेऊन संध्याकाळी परत आपण घरामध्ये येऊ शकतो, त्या ठिकाणी मुक्कामाची आणि बाकीची गरज पडत नाही.
हे सर्वसामान्यांचे मी संत सुटलेले प्रश्न तुम्हाला मी सांगतो. हे लक्षात न घेता राजकीय दृष्टिकोन पूर्वग्रह दूषित ह्या पद्धतीनं जी टीका केली जाते हे आपले राजकर्ते आता प्रत्यक्ष कृतीतून ह्यांना थप्पड लगावत आहेत आणि ह्यांची धुलाई करतायत. इथेच थांबूया. धन्यवाद.